धम्मध्वजाचे जे आगमन होत आहे, तर या धम्मध्वजाच्या आगमनाला आपल्या मंगरुळपीरमध्ये आणून सर्व जनतेला आवाहन करून येथे हजर राहण्याचं आवाहन करण्यामागचा उद्देश काय भाऊ तुमचा?
हे बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी हे सांगू शकतो की आतापर्यंतचा आपला इतिहास आहे, आतापर्यंतचा आपला इतिहास आहे. आपल्याला आतापर्यंत काही फुकट मिळालेलं नाही. सगळं हे आपल्याला संघर्ष करूनच मिळवावं लागलं. आपला हक्क, आपल्याला कधी अधिकार जो आहे तो लढाई करूनच आपल्याला मिळवावा लागलेला आहे. म्हणून ह्यासाठी आपल्याला इतिहास गवाह आहे की आपण आपला आवाज बुलंद करण्यासाठी सगळ्या समाज बांधवांनी या ठिकाणी एकत्र यायचं आहे आणि एकत्र येऊन महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची ही लढाई जे पूज्य भंते विनाचार्य लढवत आहेत त्यांना आपल्याला साथ द्यायची आहे. सगळे गटतट पक्ष बाजूला ती यात्रा चैत्यभूमीला जात आहे. ती जात असताना आपण मंगरुळपीर शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रेचं स्वागत करत आहोत. जेसीबीची द्वारे पुष्पवृष्टी करून या यात्रेचं आपण स्वागत करणार आहोत आणि या स्वागत कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. सोबतच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते पूज्य भंते विनाचार्य हे 63 दिवस जेलामध्ये राहिलेत आणि 63 दिवस जेल भोगल्यानंतर त्यांना काय काय अनुभव आला ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. तेव्हा त्यांचा हा जनसंवाद ऐकण्यासाठी आणि या पंचशील धम्मध्वज यात्रेचं काय कारण आहे यासाठी आपण सगळ्या परिसरातील मंगरुळपीर तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील उपासक उपासिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. उद्या सायंकाळी 5 वाजता, म्हणजे उद्या म्हणजे सोमवार रोजी 18.